नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, वृद्धापकालीन योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जानेवारीचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत येणं अपेक्षित होतं, परंतु निवडणुकीचं कारण समोर ठेवून राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेले नाहीत. कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय नाही आहे, कोणत्याही प्रकारच्या वेबसाईटवरती अपडेट नाही. यातच राज्य सरकारच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झाला. या शासन निर्णयामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा सामाजिक न्याय विशेष विभागाच्या ज्या योजना असतील, या सर्व योजनांसाठी काम करणारी जी लोकं असतात त्या लोकांचं वेतन, त्यांचा पगार करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय या ठिकाणी मी जाहीर करतोय. तब्बल राज्य सरकारच्या माध्यमातून 80 कोटी रुपये इतका निधी या कामासाठी वितरित केलेला आहे. आणि आता या शासन निर्णयामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की सामाजिक न्याय किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजने किंवा जे शेतकऱ्यांच्या ज्या योजना असतील, भूमिहीन शेतकऱ्यांच्या योजना आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना, या सर्व योजनांवरती जे आस्थापनं, आता आस्थापनं म्हणजे काय, तर ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल किंवा कलेक्टर साहेब, कलेक्टर ऑफिस असेल किंवा मंत्रालय असतील, हे सर्व जे काही आस्थापन, आस्थापन म्हणजे काय, कार्यालय, या कार्यालयामध्ये जी काही लोकं या योजनेवरती काम करतात, संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा भूमिहीन शेतकरी अनुदान योजना असेल, या सर्व योजनांवरती काम करणारे जी लोकं असतात त्यांचा पगार करणे, त्यांचा जो इतर वाहतुकीचा खर्च असेल किंवा प्रिंटिंगचा खर्च असेल किंवा स्टेशनरीचा खर्च असेल, पाणी व्यवस्थेचा खर्च असेल, भाडं वगैरे असतील, या सर्वांसाठी जेवढा काही निधी लागतो तो निधी या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु हा जरी निधी मंजूर करत असताना राज्य सरकारच्या माध्यमातून एक अपेक्षा आहे की सोमवार मंगळवारी तरी राज्यातील दिव्यांग बांधव असतील, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील, विधवा महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेली आणि असलेली संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि त्याचे जे काही अनुदान आहे 1500 किंवा 2500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय लवकरच निघाला पाहिजे. तुम्ही कर्मचाऱ्यांचे वेतनासंदर्भात शासन निर्णय काढला, आम्हाला काहीही अडचण नाही आहे, ते काम करतात, त्यांना त्यांचा पैसा मिळालाच पाहिजे. परंतु त्यांना एवढीही आणखी एक बुद्धी तरी द्या की बाबा माझ्या निराधार बांधवांचं काम लवकर करा, त्यांचं काम पेंडिंग नका ठेवू, त्यांना जास्तीत जास्त कागद मागवण्याच्या भानगडीत पाडू नका, चांगलं मस्त पगार घ्या, काही अडचण नाही आहे, पण आमचंही कामं वेळेत करा ही अपेक्षा ठेवून या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून जो शासन निर्णय त्यांच्यासाठी काढलेला आहे त्याचं स्वागतसुद्धा करतोय. परंतु सोमवार मंगळवारी आमच्यासाठी शासन निर्णय काढा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करतोय. कारण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि या महायुतीच्या सरकारकडून एकच अपेक्षा असेल की आम्ही तुम्हाला बहुमत दिलेलं आहे तर नक्कीच आमची कामं करा, जेणेकरून आमच्या मताचा काहीतरी या ठिकाणी सार्थक ठरेल. नाहीतर आमच्या योजना जशाच्या तशा तुम्ही जर ठेवल्या तर तुम्ही सत्तेवर येऊन काहीच फायदा नाही आहे.
आपण विरोध करत नाही, लक्षात ठेवा. पण अपेक्षा ही आहे की आता एक हाती तुमच्यासमोर सत्ता आलेली आहे, एक हाती निर्णय तुम्ही घेऊ शकता. मग माझ्या निराधार बांधवांना तुम्ही वेगळ्या पद्धतीची वागणूक न देता त्यांचं अनुदान वाढवा, विधवा महिलांचं अनुदान वाढवा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं अनुदान वाढवा, त्याचबरोबर 2500चं तुम्ही 6000 करा, अशी तुम्हाला बुद्धी सुचो. आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे, त्याची माहिती तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती सर्वांना शेअर करा. हा शासन निर्णय आपला नाही आहे, लक्षात ठेवा. नाहीतर इतरत्र ठिकाणी तुम्हाला माहिती मिळेल की बाबा वितरणासंदर्भात शासन निर्णय जाहीर झाला, वितरणासंदर्भात शासन निर्णय जाहीर झाला, तर तो आपल्यासाठी नाही आहे. तो जी लोक या योजनेवर काम करतात त्यांचा पगार देण्यासंदर्भात शासन निर्णय आहे. आपला शासन निर्णय जेव्हा येईल तेव्हा तुमच्यासमोर ठेवला जाणार. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.